नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता खरं मी आत्ता जे काही बोलणार आहे त्याच्यामध्ये मला बोलायच्यापेक्षा सुद्धा मला जरा तुमच्याकडून समजून घ्यायचं आहे, कारण मला माझ्या मनात काही गोंधळ आहेत आणि मला असं वाटतं की जरा नीटपणे विचार केला पाहिजे. raj thackeray आत्ता आखाड्यामध्ये उतरलेले आहेत आणि raj thackeray ठिकठिकाणी आत्ता त्यांनी सभा घेतल्या. प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये त्यांचा झंझावात दिसला आणि लक्षणीय पद्धतीनं राज ठाकरेंच्या सभांना, रॅलीजना एकूण प्रतिसाद मिळाला असं दिसत आहे. raj thackeray आता रिंगणामध्ये उतरल्यामुळे काय होईल याचा मी सहजपणे जरा विचार करत होतो आणि माझं विश्लेषण मी तुम्हाला सांगतो आणि तुमच्याकडून मला समजून घ्यायचं आहे. आज मी काही फार बोलणार नाही, मला जे वाटतं ते फक्त मी मांडणार आहे आणि तुम्ही जरा प्रतिक्रियांमध्ये द्या, म्हणजे मी या विषयाकडे जे बघतो ते बरोबर आहे का किंवा तुम्हाला आणखी काय वेगळं वाटतंय. कारण एक लक्षात घ्या, मुळात काय, लोकसभा निवडणूक झाली, लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं हे खरं आहे. त्या निवडणुकीमध्ये raj thackeray हा एलिमेंट त्या अर्थानं कुठे नव्हता, त्यांनी विनाशर्त पाठिंबा वगैरे दिला, पण त्यामुळे त्याचा काही फार परिणाम झाला नाही किंवा काहीच झालं नाही, म्हणजे फायदा नाही झाला, तोटाही झाला नाही. पण तेव्हाचे लोकसभा निवडणुकीचं चित्र वेगळं होतं. महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने लोकसभा निवडणुकीमध्ये जे मुद्दे चालले असं मला वाटतं, म्हणजे संविधान बदलाचा मुद्दा जो आहे तो देशभर चालला वगैरे सगळीकडे चालले, पण तरी सुद्धा बाकी बेरोजगारी वगैरे सगळे मुद्दे होतेच. प्रामुख्याने जे मुद्दे लोकसभा निवडणुकीमध्ये चालले आणि तेच मुद्दे विधानसभा निवडणुकीमध्ये अधिक जोरकसपणे चालतील असं मला वाटतं. तर पहिला जो मुद्दा आहे तो आहे फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्रातलं लोकांना अजिबात आवडलेलं नाही, असा एक मोठा वर्ग आहे. याचा अर्थ सगळे असंच म्हणतात असं नाही. एक लक्षात घ्या, मुळात महाविकास आघाडीला फार चांगलं यश मिळालेलं असलं तरी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या मताच्या टक्केवारीमध्ये अर्धा पाऊण टक्क्याचा फरक आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला मत न दिलेला सुद्धा एक मोठा वर्ग आहे, भाजपला आणि महायुतीला मत दिलेला सुद्धा मोठा वर्ग आहे. त्याचं रूपांतर जागांमध्ये झालं नाही हा मुद्दा वेगळा आहे, पण त्यामुळे अगदी सरसकट सगळ्यांची भावना आहे असं मानण्याचं कारण नाही. पण एक मोठा वर्ग असा होता की ज्याला फोडाफोडी नाही आवडली. नाही, उलट पक्षी खरं म्हणजे uddhav thackeray हे इतकी वर्ष भाजपसोबतच होते, पण तरी सुद्धा त्यांना फोडाफोडी संभव आवडले नाही. पण खरं म्हटलं तर मी मागे असं म्हटलं होतं की ज्याप्रमाणे राज ठाकरेंनी भूमिका बदलली असं आपण कायम सांगत असतो की raj thackeray भूमिका बदलतात, तशी भूमिका उद्धव ठाकरेंनी पण बदलली ना. म्हणजे ज्याप्रमाणे raj thackeray हे दोन हजार नऊच्या निवडणुकीपूर्वी, विधानसभा निवडणुकीपूर्वी नरेंद्र मोदींच्या गुजरात मॉडेलचं कौतुक करत होते. दोन हजार एकोणीसमध्ये ते आकस्मिकपणे मोदी शहा यांना पटलावरून हद्दपार करा आणि लावरे तो व्हिडिओ असं म्हणू लागले. हे आपण एवढी भूमिका बदलली. त्याच्यानंतर अचानकपणे ते मशिदीवरचे भोंगे बंद करा म्हणून भगवे raj thackeray फिरू लागले, दिसू लागले. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये परत मोदी शहांना विनाशर्त पाठिंबा. आणि आता ते असं म्हणतायत की ही सगळी अँटी मोदी मतं आहेत जी महाविकास आघाडीला मिळाली आहेत, महाविकास आघाडीचं काही कौतुक नाही. तर हे ठीक आहे, हे raj thackerayंनी भूमिका raj thackeray बदलतात असं आपण कायम सांगत आलोय, पण uddhav thackerayंनी सुद्धा भूमिका बदललीच ना. म्हणजे मुळामध्ये uddhav thackerayंनी तर भाजप शिवसेना यांनी एकत्रितपणे निवडणूक लढवली होती आणि निवडणूक झाल्यानंतर विधानसभेची निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतर ज्यांच्यासोबत आपण युती करून निवडणूक लढवली त्यांना वेगळं करण्याचा, त्यांच्यापासून वेगळं होण्याचा निर्णय uddhav thackerayंनी घेतला आणि विरोधकांसोबत त्यांनी युती केली, काँग्रेससोबत, राष्ट्रवादी काँग्रेससोबत. त्यामुळे त्यांनी सुद्धा भूमिका बदलली त्या अर्थानं, पण तरी सुद्धा बदललेली भूमिका लोकांच्या पचनी पडली, कारण त्या त्यासाठी जे एक वातावरण तयार झालं होतं तर ते वातावरण वेगळं होतं, ते वातावरण आजही कायम आहे. आणि मुळामध्ये मी म्हटल्याप्रमाणे महाविकास आघाडी सरकार पडणं, शिवसेना फुटणं, त्यानंतर शरद पवारांचा पक्ष फुटणं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटणं, हे सगळं फोडाफोडीचं राजकारण लोकांना अजिबात आवडलं नाही. हा एक मोठा एलिमेंट होता लोकसभेला, तो यावेळी पण असणार आहे, हा पहिला भाग. दुसरं जे आहे ते म्हणजे त्या त्याला जोडूनच शरद पवार यांच्याबद्दल सहानुभूतीची लाट, त्याला जोडूनच उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची सहानुभूतीची लाट, हा दुसरा. आणि तिसरं जे आहे ते म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे आरक्षणाचा आक्रोश आणि मग ती सगळी जातीय गणितं आणि जातींची वोट बँक. हे मला असं दिसतंय की हे तीन मुद्दे लोकसभा निवडणुकीमध्ये होते आणि विधानसभा निवडणुकीमध्ये हे फार ठळकपणे आता पुढे येणार आहेत आणि याच तीन मुद्द्यांवर महाराष्ट्राचं राजकारण अवलंबून आहे, विधानसभा निवडणुकीचा निकाल आणि गणित अवलंबून आहे असं खरं म्हणजे आता दिसत होतं. असं झालंय का जरा बघा, म्हणजे raj thackeray आल्यानंतर एक नवं नॅरेटिव्ह त्यामध्ये आलेलं आहे आणि त्याच्यामुळे ही अगोदरची नॅरेटिव्ह थोडीशी धूसर होतील का हे बघितलं पाहिजे. एक बघा, म्हणजे मुळात आरक्षणाच्या त्या सगळ्या गोष्टीला कोणी हात लावायला धजत नव्हतं. मी परत सांगतो की raj thackerayंची भूमिका मला मान्य नाहीच आहे आरक्षणाबद्दल, की त्याबद्दल मी बोललोय, पण आपण नॅरेटिव्हचा विचार करतोय. आरक्षणाच्या अनुषंगानं कोणी बोलायला तयारच नव्हतं. म्हणजे शरद पवारांना विचारलं, हो आम्हाला आरक्षण द्यावं असं वाटतं आणि केंद्रानं मग ते पन्नास टक्क्याची मर्यादा वाढवावी, सर्वपक्षीय बैठक घ्यावी. मुख्यमंत्री म्हणतात सर्वपक्षीय बैठक बोलावली तर तुम्ही आला नाहीत. जरांगे पाटलांना सर्वपक्षीय बैठकीला बोलवा असं शरद पवार म्हणतायत, तर जरांगे म्हणतात की या बैठकांचं असले काही उद्योग करू नका, असले खेळ मला करायचेच नाहीयेत. आता पण थेटपणे कोणीच भूमिका घेत नाहीये. raj thackeray हे एकमेव असे नेते आहेत की जे थेटपणे आरक्षणच नको असं म्हणणं, मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीकास्त्र सोडणं. आता एक लक्षात घेतलं पाहिजे की मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीकास्त्र सोडल्यामुळे मनोज जरांगे पाटलांचे समर्थक नाराज होतील raj thackerayंवर, हा मुद्दा आहेच. आरक्षण नकोच असं म्हटल्यावर अनेक जण नाराज होतील हे खरंच आहे. पण raj thackerayंची भूमिका असणारा पण एक मोठा मतदार असू शकतो ना, की ज्याला असं वाटतं. एक लक्षात घ्या, म्हणजे हा उल्लेख अनाठाई आहे खरं म्हणजे, पण एक सहज देतो की बांगलादेशमध्ये जे आंदोलन चिघळलं ते आरक्षणासाठी नाही, आरक्षण नको म्हणून चिघळलं.
तर आरक्षण नको असं वाटणारा सुद्धा एक वर्ग आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी परत सांगतो की ती भूमिका मला मान्य नाहीये. आरक्षण हा सामाजिक न्यायाचा मुद्दा आहे, जातीचं राजकारण करू नका, पण सामाजिक न्यायासाठी आरक्षण आवश्यक आहे अशी भूमिका माझी आहे, ते सोडून द्या, माझी भूमिका काय सोडून द्या. पण मला असं दिसतं की आरक्षण नको असं म्हणणारा पण एक वर्ग आहे आणि त्याला असं वाटतं कशाला आरक्षण, आर्थिक निकषावर सगळं ठीक आहे, त्याला सामाजिक न्याय वगैरे कळत नाही, त्याला जातीमुळे आरक्षण द्यावं लागतं हे कळत नाही, त्याला असं वाटतं की आर्थिक निकष पाहिजेत आणि गुणवत्तेनुसार सगळ्यांना मिळू द्या, असा पण एक मोठा वर्ग आहे. तो वर्ग जो आत्ता raj thackeray ॲड्रेस करतायत त्यामुळे थोडासा फरक पडेल का, हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की दरम्यानच्या काळामध्ये शरद पवारांच्या राजकारणाबद्दल अत्यंत छान पद्धतीनेच बोललं जात होतं की शरद पवारांचं राजकारण म्हणजे शरद पवार हे आता सगळ्या या लढ्याचे नायक झालेले आहेत, महानायक झालेले आहेत आणि त्यांनी सिद्धच केले, त्यामध्ये काही शंकाच नाही. पण पण त्यामुळे शरद पवारांच्या राजकारणाबद्दल आक्षेप असणारे सुद्धा काही जण होते, तेही या प्रवाहामध्ये सहभागी झाले की ठीक आहे शरद पवारांचं राजकारण हे. आता राज ठाकरेंनी थेटपणे शरद पवारांना टार्गेट केल्यामुळे शरद पवारांच्या राजकारणाबद्दल आपण जे बोलतोय ते एकाच भाषेत बोलतोय, पण याही चुका आहेत शरद पवारांच्या असं वाटल्यामुळे थोडासा थोडासा शरद पवारांच्या प्रतिमेला तडा जाऊ शकतो का, की शरद पवारांबद्दल आपण बोलतोय पण अरे हे पण बरोबर आहे राज ठाकरेंचं असं वाटू शकतं का, काय फरक पडू शकतो, हा एक आहे. दुसरं लक्षात घ्या की शरद पवारांबद्दल देवेंद्र फडणवीसांनी बोलणं बोलणं शरद पवारांबद्दल आणखी कोणी बोलणं म्हणजे अमित शहांनी बोलणं, नरेंद्र मोदींनी बोलणं याचा फायदा शरद पवारांना होतो. पण शरद पवारांबद्दल राज ठाकरेंनी बोलणं हा एक वेगळा मुद्दा आहे, कारण तशा अर्थानं राज ठाकरेंची त्या संदर्भातली पाठीकोरी आहे, बरोबर आहे. उद्धव ठाकरेंबद्दल कितीही टीका एकनाथ शिंदेंनी केली तरी कदाचित उद्धव ठाकरेंना फायदाच होईल, पण उद्धव ठाकरेंबद्दल राज ठाकरेंनी टीका करणं याच्यामुळे थोडा फरक पडू शकतो का? आणि दुसरं असं की आता उद्धव ठाकरेंबद्दल टीका करताना ज्या प्रकारचे मुद्दे raj thackeray आणि राज ठाकरेंचे समर्थक घेऊन येत आहेत की या चुका बघा, या चुका बघा, हे बघा, ते बघा, याचे उत्तर द्या, त्याचे उत्तर द्या, तर कुठेतरी लॉजिकली अरे हा आपण म्हणजे सगळंच बरोबर बरोबर म्हणत होतो पण हे पण आहे ना, हे कसं नाकारून चालेल, असं असं लोकांना वाटू शकतं का? म्हणजे एक लक्षात घ्या, पुन्हा मी सांगतोय की ते कुठलाही नेता संपला त्याचं हे काय वगैरे असं नसतं. शेवटी राज ठाकरेंची आपली एक प्रतिमा आहे, आपला एक श्रोता आहे, करिश्मा आहे, सगळं आहे. त्याच्यामुळे थोडंसं थोडंसं उद्धव ठाकरेंच्या प्रतिमेला थोडा तडा देणं आणि उद्धव ठाकरेंचे काही मतं हिसकावून घेणं, शरद पवारांच्या प्रतिमेला थोडी इजा करणं आणि आरक्षणाच्या अनुषंगाने एक वेगळाच मुद्दा मांडून जे सगळे एका सुरात एकच बोलतायत त्यापेक्षा वेगळा मुद्दा मांडून त्या प्रकारच्या पण एका मतदारांना आवाज देणं, असं सगळं होऊ शकतं का? आणि असं घडलं तर मग raj thackeray महाविकास आघाडीची काही मतं खरंच घेऊ शकतात का? कारण राज ठाकरेंच्या मतांचा फायदा हा स्वाभाविकपणे भाजपला होणार आहे, स्वाभाविकपणे महायुतीला होणार आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे शरद पवारांबद्दल टीका करणं हे नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांना शक्य नाही आहे. किंबहुना सेल्फ गोल करू नका असं जे देवेंद्र फडणवीस म्हणाले त्याच्यामध्ये शरद पवारांबद्दल टीका करू नका, कारण मोदी शहांनी जेव्हा टीका केली शरद पवारांबद्दल त्याचा फायदा शरद पवारांना होतो. आम्ही मागे सांगितलंय की ते महा मराठी विरुद्ध गुजराती अशा प्रकारे सेट झालेलं आहे. त्यामुळे मोदी शहानी म्हणणं म्हणजे काहीतरी गुजराती लोकांनी मराठी नेत्याबद्दल काहीतरी बोलणं, देवेंद्र फडणवीस जरी बोलले तरी त्याला तोच सूर प्राप्त होतो. पण एक मराठी नेता राज ठाकरेंसारखा तो जेव्हा या प्रकारे बोलतो तेव्हा त्याचा थोडा वेगळा परिणाम होऊ शकतो का? आणि मी म्हटल्याप्रमाणे त्यांनी उद्धव ठाकरेंबद्दल सुद्धा जेव्हा ते बोलतात तेव्हा त्यांना एक तो नैसर्गिक अधिकार आहे. असं एक वेळ एक लक्षात घ्या की उद्धव ठाकरेंबद्दल अन्य कोणी बोललं तर लोकांना ते अजिबात पटत नाही. राज ठाकरेंनी बोलल्यामुळे पटेल किंवा न पटेल, पण raj thackeray बोलू शकतात, त्यांना तो अधिकार आहे असं वाटू शकतं का? आणि अशा गोष्टी झाल्या, या तीन गोष्टी मी म्हटल्याप्रमाणे हे सगळं सोडून एक वेगळं नॅरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न जर राज ठाकरेंनी केला तर काय होईल? एकीकडे तुम्ही बघितलं की मातोश्रीवर मुस्लिम कार्यकर्ते जाऊन जो काही जाब मागत होते उद्धव ठाकरेंना की आम्ही तुम्हाला एवढी भरभरून मतं दिलीत आणि मग तुम्ही आमच्यासाठी काय करता आहात, त्यामुळे हळू थोडीशी मुस्लिम वोट बँकेला सुद्धा धक्का देण्याचा प्रयत्न वेगळ्या माध्यमातून सुरू आहेच. मी म्हटल्याप्रमाणे प्रकाश आंबेडकरांच्या माध्यमातून अर्थातच आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्तानं जो वर्ग हा साधारणपणे लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडे गेला होता त्याला पुन्हा जागेवर आणण्याचा आणण्याचा आणि आपल्याकडे खेचण्याचा, महाविकास आघाडीपासून तोडण्याचा तोही मुद्दा दिसतोच आहे. अशा याच्यामध्ये राज ठाकरेंचा इलेमेंट हा प्रभावीपणे जर पुढे आला आणि त्या नॅरेटिव्हला काही प्रमाणात जरी यश आलं तरी सुद्धा ही महाविकास आघाडीसाठी धोक्याची घंटा ठरू शकते असं वाटतं का? मला मी म्हटलं ना की मला आता लक्षात येत नाही की स्केल काय आहे, म्हणजे किती प्रमाण आहे, किती प्रमाणात फायदा तोटा होईल मला माहिती नाही आहे. पण मला एक नक्की वाटतं की राज ठाकरेंना अदखलपात्र मानून चालणार नाही. त्याचा राज ठाकरेंना काय फायदा होईल हा मुद्दा वेगळा, म्हणजे राज ठाकरेंचा आत्ता विचार आपण कोणाला फायदा होईल असा करतोय हेच राज ठाकरेंचं मुळात अपयश आहे की राज ठाकरेंना यांचा यांना फायदा होईल का त्यांना फायदा होईल, म्हणजे जणू काही raj thackeray मतविभाजनासाठीच उतरलेत असं वाटण्यासारखं हे आहे. ते राज ठाकरेंच्या राजकारणासाठी त्रासदायक आहे, धोकादायक आहे, तो वेगळा मुद्दा आहे. पण राज ठाकरेंच्या या सगळ्या गोष्टींचा उपयोग कोणाला होईल ते बघितलं पाहिजे. एक वेगळं नॅरेटिव्ह raj thackeray सेट करू पाहतायत का, एका वेगळ्या वर्गाशी बोलू पाहतायत का, अशा प्रकारचा एक वर्ग त्यामुळे थोडासा वेगळ्या पद्धतीने विचार करू शकतो का, अगदी काही टक्के, अर्धा टक्का, पाऊण टक्का, पाव टक्का असा जरी काही फरक पडू शकतो का, नक्की काय घडू शकतं. एक तर मला वाटतंच आहे की राज ठाकरेंना अदखलपात्र मानून चालणार नाही आणि म्हणून त्यांच्या या सगळ्या गोष्टींचा नीटपणे विचार केला पाहिजे. मला जे वाटतं ते मी म्हटलेलं आहे. समजा फायदा होणार असेल तो अधिकाधिक फायदा कसा करून घ्यावा याचा विचार महायुती करेल, फटका बसणार असेल तर तो फटका कमीत कमी कसा बस बसावा याचा विचार महाविकास आघाडी करेल. काय होईल मला ते माहिती नाही, ते त्या त्या पक्षांची आपली व्यूहरचना आहे, पण मला स्वतःला विश्लेषक म्हणून असं वाटतं. जर तुम्हाला मी मुद्दा म्हटलं की मी जे बोललोय त्याबद्दल कमेंट करूच नका, या एकूण सगळ्या पर्स्पेक्टिव्हबद्दल, या सगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये तुम्हाला काय वाटतं ते जरा थोडं तपशिलात जर लिहिलं तर मला थोडं आणखी माझं आकलन वाढेल, माझ्या मला अंदाज येईल की साधारणपणे अशा प्रकारच्या पण गोष्टी आहेत, अशा प्रकारचे पण मुद्दे आहेत. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.